Hingoli च्या वसमत शहरातून जाणारा मुख्य रस्ता जो राज्य महामार्ग आहे, त्याच रस्त्यावरून परभणी, पूर्णा, हिंगोली, नांदेड, अर्धापूर, कळमनुरीला जाणारा मुख्य रस्ता असून मागील 1 ते 1.5 वर्षापासून संथ गतीने रस्त्याचे काम सुरू आहे. एकतर्फी रस्ता असल्याने वाहनांची कोंडी होत आहे. प्रवाशांना तासनतास रहदारीत थांबावे लागते. त्यात धुळीचा त्रास देखील तसेच धुराचा देखील त्रास शाळकरी विद्यार्थ्यांना, बाजारपेठेत जाणाऱ्या नागरिकांना सहन करावा लागतोय. आसेगाव या ठिकाणी बसस्थानक जवळ वाहतूक कोंडी, गवळी मंदिर परिसरापासून वाहतूक कोंडी होत असते. छत्रपती शिवाजी चौक, शिवाजी महाराज पुतळा परिसर, तहसील कार्यालय परिसर अशा शहरातील अनेक भागात रहदारीचा खोळंबा होत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांना मात्र वेठीस धरण्याचं काम प्रशासनाकडून सुरू आहे. आता याच रस्त्याचे काम कधी पूर्ण होणार आणि ये जा करणाऱ्या प्रवाशांना सुखकर प्रवासाचा लाभ कधी मिळणार याकडे मात्र सर्व जनतेचे लक्ष लागले आहे.
साठी आम्हाला खूप त्रास होत आहे. गुत्तेदाराने लवकरात लवकर काम करून आम्हाला पब्लिकला राहत द्यावं.
आणि येणाऱ्या जाणाऱ्या बाहेरच्या लोकांना पण राहत नाही, त्रास होत आहे. त्याच्यामुळे बाहेर गावून येणारे वाहने, मोठमोठे वाहने यांना पण खूप त्रास होत आहे.
धुळीमुळं आजार व्हायले
लवकरात लवकर जर दुसरा रोड जर बनवला झाला तर दोन्ही साईडनी वाहतूक सुरळीत होईल आणि लोकांना त्रास होणार नाही, लोकलच्या पण आणि बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्यांना पण. म्हणून लवकरात लवकर रोडचं काम संपवावे हीच गुत्तेदारांना विनंती.
आणि पाणी टाकावं त्या रोडवर.
आणि रोडला पाणी टाकावं, जास्त दिवस टिकणं चाललेत रोड. बस इतकंच म्हणणं.
कामाच्या विचारात कोणी पेशंट असते, कोणी काय असते, तेव्हाच्या तेव्हा लवकरात लवकर करून घ्यायला पाहिजे. दिवसा रात्रीचं जर काम झालं तर हे वेळ येत नाही आपल्याला काम एवढी अडचण यायची. 1-1.5 तास झालं आम्ही ते ट्रॅफिकमध्ये फसलेलो आहोत. आता याचं काय करावं हे कळेना. पेशंट आमच्यासोबत आहे. हो, एवढ्यात लवकर शासनानं किंवा ते गुत्तेदारांना किंवा ते ठेकेदारांना एवढी विनंती करतो मी की त्यानं फक्त दिवस रात्र काम करून हे काम बजवावं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.